ती माई चप्पल आहे, माई चप्पल आहे.
या काय इथं चप्पल आहे.
हा ते आहे, पण इथून चप्पल घेतली हवा इथून.
अरे पण एवढं आतमध्ये काय पण ते कोणतं?
अगं काय
ती प्लेट कोणची आपली ती?
डॉलीला कोणी सोडलं? ती येड्याहून करीन. मम्मी मम्मी ती डॉली डॉली हट हट, येडी करी डॉली.
डॉली.
नमस्कार पोरापोरींनो, मी Aditya dere आणि आज आहे ना मी माझ्या घरच्यांवर नाही का असा विषय करणार आहे, म्हणजे असा प्रँक करणार आहे काय ना ज्याच्यातून त्यांचं ना डोकं पूर्ण हलून जाणार आहे. आमच्या घरचे ना अंधश्रद्धावर जरा जास्तच लक्ष देत होते, त्यांच्यामुळे म्हणलं आपल्याला ना असं काहीतरी करावं लागेल का यांचा आहे ना अंधश्रद्धावरून डायरेक्ट विश्वास सोडायला पाहिजे. मग काय त्याच्यानंतर म्हणलं आपल्या फ्रीजमध्ये काय काय पडेल पावं, त्याच्यात फ्रीजमध्ये होते कांदे, लसूण, लिंब सगळं घेतलं. म्हणलं याला ना एखाद्या दोऱ्यानं बांधून आहे ना याच्यावर सिंदूर बिंदूर टाकून याच्यावर काहीतरी प्रक्रिया तर आपण केलेलीच पाहिजे. मग काय त्याच्यानंतर मी ते वांग वगैरे असे कापले ना, म्हणजे एकदम आहे ना ते नॉर्मल नाही कापले, आडवे वगैरे नाही कापले, असे तिरके तारखे कापले, म्हणजे ना समोरच्याला बघून ना ते अजून भीतीदायक वाटलं पाहिजे. मग काय बघ त्याच्यानंतर झालं ना आपला रात्रीचं खेळ चाले. मग काय भाऊ मी काय करत होतो मलाही नव्हतं माहिती. दोरा घेतला, वांग्याला काय बांधलं, कशाला काय बांधलं, इकडं तिकडं चालू द्या म्हणलं, काय करायचं ते करा पण चालू द्या. त्यात एक चप्पल विप्पल घेतली अशी तुटकी काळी आणि पुरीची, म्हणलं अरे बापरे हे जरा असं जर बघितलं ना बास मग संपला विषयच संपला. मग काय जेवढं आपण मिश्रण वगैरे केलं होतं ना, म्हणलं आता आहे ना पहिलं बाहेर जाऊ आणि ते ना कधी ठेवायचं, आत्ता ठेवायचं का उद्या सकाळी ठेवायचं ते आपल्याला बघावं लागेल. एकदा काय केलं मी म्हणलं आता आहे ना आपण रातचं ठेवू, पण रात्रीचं जर ठेवलं ना मग विषय असा व्हायला बसला का त्याच्यावर जर काही कुत्रं बित्र आलं आणि ते जर खराब झालं तर सगळा प्लॅन कॅन्सल होऊ शकतोय आपला. आता मी उठलो होतो 1 वाजता, आता 2 वाजत आले होते. मग म्हणलं काही काम करतो, भाऊकडे जातो आणि त्याला ना पहिलं सांगतो, कारण की कोणीतरी आपल्या मागे राहायला पाहिजे ना बाबा, नाही शिव्या द्यायला. गेलो बो मग त्याच्या त्याला वाजतोय दरवाजा, वाजतोय दरवाजा, तो उठा नाही, 1 नाही 2 नाही, म्हणलं यो ना याला सांगूनच काही फायदा नाही आपला. आणि हा तेवढ्या वेळेस मी थांबलो नाही बरं का. आता आहे ना माझ्या अचानक डोक्यात आलं का बाबा एक काम करू आपण, एखाद्याने चिठ्ठी घेऊ आणि त्याच्यात ना काहीतरी लिहून ठेवू. अरे काय तुम्हाला सांगत ते मला वही आणि पेन काही सापडत नव्हतं, बळबळ सापडवलं आणि शेवटी त्याच्यावर जे लिहायचं ना ते लिहिलं भाऊ. घेतला भाऊ मग आपला विषय हातात आणि काय आता म्हणलं चला आता नाही हे रात्रीच ठेवू, नाही तर उद्या ठेवून येणार फायदा नाही होणार. पण त्याच्यानंतर आहे ना मला असं वाटलं काय नेमकं जर एखादं लवकर उठलं आणि त्यांनी जर आहे ना बोबाटा केला आणि मी जर असलो घरात झोपेल मग काय करायचं. मग काय सकाळी सकाळी 5 वाजता उठून मी सगळ्यांच्या आधी रेडी, तसा मला फार 7-8 वाजता ते उठायला, पण आता म्हणलं आता लवकर उठावं लागेल. मग काय भाऊ सकाळी सकाळी आपला विषय काढला, म्हणलं आता इथं फरची आहे ना मस्त केलेली आहे, इथं आहे ना मस्त पैकी ना पांगून सगळं टाकू. चला इथून पुढे मी काहीच बोलणार नाही, जे काही रेकॉर्ड झालं ना खरं खरं चला आता मी तुम्हाला ते दाखवून देतो. ह्या बाई इथं एक केलंय, मम्मीकडे मम्मीला बोल. ए आई, मम्मी आईला बोलव ना इकडं, इकडे नाही.
काय काय रे,
ठीक आहे.
कुणी केलं?
बाबू.
काय ग? दसऱ्याचं.
कोणी केलं?
मला काय माहिती.
खरं.
खरं.
खरं त्याला काय माहिती बरोबर.
खरं खरं मला, मी आता आलो, मी इकडं होतो, मी आता आलो.
देवा.
अंटे, अंटे, इकडे ना.
नंतर बांधली आणि एक चप्पल नाही घेतली का?
इकडे अंटे. ए अंटे, अंटे. नाही नाही, ती नको, थांब, इकडे ना.
चप्पल चप्पल निघलं नका इथं. चप्पल कुठून पाहिजे?
कोणती चप्पल?
किती अवघड आहे बाई आता हा तमाशा. ज्योती कधीच नाही या बाबा.
काय काय?
बाबांना तुम्ही काय केलं? कधीच नाही सांगितलं इथं असं झालं ना.
अंटे, अंटे.
अय्यो, कोणी केलं?
आता कोणी केलं पाहिले का कोणी? हं? वांग आहे बरं का वांग. चप्पल कुठं ठेवली पाहिजे? चप्पल चिड.
ती माई चप्पल आहे, माई चप्पल आहे.
या काय इथं चप्पल आहे.
हा ते आहे पण इथून चप्पल घेतली हवा इथून.
अय्यो, पण एवढं आतमध्ये
काय पण
ते ते कोणतं?
अगं काय?
ती प्लेट कोणची? आपली ती. नाही नाही, चल.
काय ती प्लेट खालून घालून दिली.
आंटीला कळालं, आंटीला कळालं.
प्लेट तेव्हा त्याच्या खाली घालून दिली कोकाची हळदीची तेव्हा.
मम्मी, अरे चिठ्ठी पण आहे त्याच्यात.
चिठ्ठी पाय बरं काय.
नको या हात लाव थांब. काय काय अवस्था?
कुत्रा सोडून द्या ना.
आई, सांगू नको कोणता आई, सांगू नको, नाना परत हे करते.
हं? काय काय करते आता?
नको नको नको.
नाना पाहिलं शिव राहिला
नाही आई, सांगू नको, येडी काय.
आता.
सांगू नको.
बाई देवा पांडुरंगा विठ्ठला.
मम्मी.
एक लावलं ही प्लेट बरं का ग ज्योती? प्लेट आपली तो आणली का प्लेट? तो प्लेट घेतला का त्या बाळ?
आपण आहे ना हे करू.
काय करू?
भाऊला बोलवायचं का मम्मी? आई, पाय व्हिडिओ कॉल राहिली.
पण ही प्लेट आपली.
प्लेट आपली, मग काय झालं?
आता आता काठी घेऊन काय होणार आहे?
अगं काठीच नाही.
भाऊला बोलू का? भाऊ कुठे?
नको ए, भेपसळून एखाद.
ए आई, ए लुटू नको ये बाई.
थांब लोटी नाही रे, वांग मार चिरून ठुलंय.
काय सांग, कापलंय पण पाय ना कसं. काय आता ते काय कॅमेऱ्याने हे करते काय मम्मी?
हा ना बाई.
थांब.
भाऊ, भाऊ,
पण कोण?
धर.
खाली लवकर. डॉलीला कोण सोडलं? ती येड्याहून करीन. मम्मी, मम्मी, ती डॉली, डॉली, हट हट, येडी करी डॉली.
ते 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 गाड्या येत होती. येडी नाही, लई येडी.
त्यांना काय थोडी माहिती.
नाही तुला माहिती.
इकडे ना.
ए मयूर, प्लेट इथं प्लेट कुठं ठेवली ती?
ती ती ठेवली बाजूला मी.
अरे ती ठेवायची
तरी मी 4 वाजता उठलो तरी माहिती नाही.
नाही. डाळिंब कापले.
जे आपले हे आहे ना, मग कॅमेरे चालूच असेल ना?
हा.
कॅमेरे चालू असेल ना CCTV?
कॅमेरे, हा, कॅमेरे, कॅमेरे आहे.
लवकर कॅमेरा आहे का चालू?
कॅमेऱ्यात पडन का? हा.
हा, CCTV.
हा, मग लगेच माणूस दिसतो कॅमेरा जाऊन पाहावं.
तर
पिन काय सुई?
ते बरं तुला चिठ्ठी सुद्धा ठेवली त्याच्या खाली.
सुई दोरा कापून.
भाऊ कुठे?
काय झालं?
ते कुत्रं भुकार ते उठलो मी, पण ते नंतर नाही दिसलं.
काय झालं हे?
काय ते कोणी केलं ते समजा नाही. पिलेटी द्या ना.
भाऊ.
हे कोणा केलं तुम्हाला माहित नाही?
CCTV हे करून पाहा ना.
कॅमेरा चालू आहे, कॅमेरा.
कॅमेरा होता ना चालू.
होय वा ताई,
तर मुलांना नका त्याला.
हे कोणा केलं असं? ओलांडू नका ते.
CCTV दिसन.
हम्म.
CCTV चालू आहे ना?
पाहिलं तू? नाही, मी नाही पाहिलं, माय नेट नाही.
चालू आहे का?
ते चांगलं नसतं, त्याला ओलांडू नका.
आम्ही चार वेळा त्याच्यावर जाऊन आलोय, माहितीच नाही मला.
तिकडून नाही आला तू साईड ना.
त्याच्या साईडने आलो.
साईट नाही आलं काही नाही.
साईडला आला तर काय नाही होत, पण
आई, त्याला काहीच करू नको. कस काय रे, निळं का दिसन? हे करू आता तू ते नको म्हणू कोणाला.
पिलेटी आमची ते.
आ
काय झालं?
आलो. ऐक, चिठ्ठी खोल भाऊ, तू चिठ्ठी खोल.
चिठ्ठी चिठ्ठी आहे त्याच्यात.
काय?
खोल ना चिठ्ठी भाऊ, कमी बोलू.
काय बरं ते चिठ्ठीत काय लिहिले? हो, वलांडू नको फक्त.
तिथे काहीच नसतं त्याच्यात. चिठ्ठीने काहीच नसतं. पुरी आहे चिठ्ठी.
इकडं वळ.
हा.
काहीच नाही ना.
हा.
चिठ्ठीत काय ते आधी आणि केलंय ते चिठ्ठीत लिहिलेलं आहे, मूर्खांनो, कोणत्याही अंधश्रद्धावर विश्वास ठेवू
नाही, नाही.
नालायक
नका.
अंधश्रद्धा सोपा
अय्यो.
<laughs>
सोपा आहे का ते?
गायज, रिॲक्शन गायज, दिवसांची प्लॅनिंग.
सक्सेसफुल.
पण मी मला तर बरं रडायला चाललं.
धारा. रडती कशाला? आज एवढा चांगला दिवस आहे आणि ऐक, अंधश्रद्धावर विश्वास ठेवू नका, कळतंय का?
नालायका, तुला एवढं एवढं सापडलं कुठं?
एवढं सापडलं काही नाही, एक वांग आहे, बाकीची झेंडूची फुलं आहे त्याच्यात.
वांग कुठं सापडलं?
ओय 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 ओय, काय म्हणतो अंधश्रद्धा?
अंधश्रद्धा नाही, चुकीचा मार्ग आहे, सोपा नको धरू.
भावना सुकाळे.
हा, हे आता तुला मजाक वाटते, पण हवा जर जमली ना, असं प्रत्येकाला.
कस काय?
असं नाही करायचं.
बरं, काय काय येते ते तर सांगा मग तुम्ही, काय काय येते
हं?
मी
काय काय आता मी पाहिलं
ते? काहीच
सांगते ना.
नाही ते.
नाही, ते फक्त एक सिंदूर आहे आणि त्याच्यावर एक वांग आहे, बास.
काही चांगलं पोर केलं असं.
हे बघ, लिंबू.
बस आहे. पण मी किती चॅप्टर आहे. मी काय म्हणलं, प्लेट आपली काय
हा, तू काय चॅप्टर नाही आई. हा हा, तू काही चॅप्टर नाहीये.
नाही, अरे चॅप्टरच आहे. मी म्हणलं प्लेट आपली, मला संशय बा आला तर ना, म्हणलं प्लेट आपलीच आहे.
एक वांग वाया गेलं पण आणते आपलं.
नाही, आम्ही मॅच काढून ठेवलं होतं ते मोठ.
खराब होतं का? अरे वांग खराब होतं, त्याच्यामुळे टेन्शन नाहीये. थांबा भाऊ.
अरे म्हणजे देवा देवा मोर तरी पूजा करायची ना.
आत्या, तसं नाही, त्याला आहे ना अंधश्रद्धा ठेवू नका.
ताईला माहित होत काय ते.
नाही माहिती कोणालाच नव्हतं. तर गाईज, प्रँक सक्सेसफुल झालेला आहे आणि हे वांग बिंग लटकून आई मी रात्री प्लॅनिंग केली होती राव याची, कमीत कमी नाही मला रिॲक्शन तसं भेटलं पाहिजे आणि तसं होतं. प्रँक सक्सेसफुल झाला. सांगायचा मुद्दा फक्त एवढा आहे का अंधश्रद्धेवर भरोसा ठेवू नका. बाई पडलं ते वांग त्याच्या आईला. हे पण वांग्याची डिझाईन भारी कापली होती ना मी आई, आहे ना?
मेट्या दिल्या मर.
हा ना, शिवाय दिल्या यार तू बिचारा वांग्याला काय बोलू आता मी. चिठ्ठी वाचा ना, काय लिहिलंय चिठ्ठीत बघा ना, काय लिहिलंय बघा ना.
आणि पर आम्ही पर पोरींना विचारितोय.
मूर्ख, ते अंधश्रद्धावर विश्वास ठेवू नका.
कसं वाटलं मामा? मामा काय म्हणणं आहे तुमचा अंधश्रद्धावर दोन शब्द तुमचे.
बरोबर. अंधश्रद्धावर म्हणजे इथून पुढं हे आहे आता सायन्स युग आहे, विज्ञान युग आहे.
इतक्यात म्हणले कोण आई घालून गेलं ना, आता म्हणते.
वय.
आणि
हा ना राव मामा यार, हे बघितलं राव मामा यार.
हा ना. ते तुला सांगत या बोटाला पाहिल्यामुळे ना गुरु तर हाच आहे म्हणलं.
त्यानं काय केलं माहिती का? प्लेटीत घेतलं ते सामान आणि प्लेट दिली खाली घालून. मी लगेच प्लेट ओळखली, म्हणली प्लेट आपली.
Thanks for watching माझ्या भाऊ बहिणींनो. व्हिडिओ तू फक्त एवढं सांगायचं होतं का अंधश्रद्धा किती पट विश्वास ठेवायचा आणि किती पट नाही हे तुमच्या हातात आहे. त्याच्यामुळे स्टे ट्यून, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इन्स्टाला आपल्याला फॉलो करून घ्या. धन्यवाद. Aditya dere.